Shri Aaditya Thackeray.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या माध्यमातून मला एक महत्त्वाची बाब सरकारच्या लक्षात आणायची आहे. मुंबईमध्ये लाखो लोक पागडी किंवा सेस इमारतींमध्ये राहतात, चाळींमध्ये राहतात आणि 79A, 79B हे सगळे आपण तरतुदी करून जेव्हा ह्यांचा पुनर्विकास सुरू झाला होता तेवढ्यात कोणीतरी कोर्टात जाऊन कॉम्पिटंट अथॉरिटी नेमकी कोण आहे ह्याच्यावरनं कुठेतरी आता तिढा निर्माण केलेला आहे. लाखो लोकांचा पुनर्विकास थांबलेला आहे आणि पुनर्विकास एवढ्यासाठीच थांबलेला आहे कारण एखादी लँडलॉर्डची लॉबी ह्याच्यात हस्तक्षेप करत आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करेन की हा तिढा सोडवून घ्या, कारण खरोखर त्यांची जर परिस्थिती बघितली आज जसे ते राहत आहेत, ज्या परिस्थितींमध्ये राहतात, मग चाळी असतील, त्या सेस इमारती असतील, पागडीच्या घर असतील, हे खरोखर बिकट झालेले आहेत आणि इथे सरकारने लक्ष देणं आणि हा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. तसंच तिथे थोडा प्रश्न सुटलेला ज्या चाळींमध्ये, म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये बीडीडी चाळ असेल, तिथे 2021मध्ये जे काम सुरू झालं, पहिला टप्पा आता पूर्ण झालेला, इमारत उभी राहिलेली आहे. पण लॉटरीमध्ये खरं ती लॉटरी शासनाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याप्रमाणे झाली पाहिजे, नियमाप्रमाणे झाली पाहिजे, पण ते नियम तोडून काही राजकीय हस्तक्षेप होत आहे, काही राजकीय लोक जाऊन दबाव टाकत आहेत अधिकाऱ्यांवर आणि तिथे जातीय आणि सामाजिक तेढ निर्माण करत आहेत. मी सरकारला विनंती करीन की ह्याला कुठेतरी रोख लागला पाहिजे. धन्यवाद.